जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. समर्थांनी मनाच्या श्लोकात म्हटलेलं आहे, मना सज्जना भक्ती पंथेचे जावे, तरी श्री हरी पाविजे सो स्वभावे, जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहे आणि आज नवरात्रीचे तृतीय तिथी तृतीय आहे. तीन दिवस झाले. सर्वत्र नवरात्राची धूम आहे, आनंदोत्सव आहे आणि सर्व लोक शक्तीची उपासना या नऊ दिवसात करतात. शक्तीचे महत्त्व आहे. नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः, नमः प्रकृते भद्राय नियतः प्रणता स्मरावत. असे देवीला प्रार्थना आणि वंदन करून मी आजचे चिंतन सुरू करतो. सर या नवरात्रीच्या आणि विजयादशमीच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांचे अभिनंदन. हे नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे देवीचे उपासनाचे दिवस, देवीची पूजा करण्याचे दिवस. ही देवी म्हणजे शक्ती आहे आणि ही शक्तीची उपासना या नऊ दिवसात करायची असते. कोणची शक्ती असो, जी शक्ती प्राप्त होते ती शिक शक्ती टिकवण्यासाठी एक सामर्थ्य पाहिजे, बळ पाहिजे आणि त्याच्यामागे अनेक ऋषीमुनींचे आणि तपस्वी लोकांची तपश्चर्या असते, त्यांचं बळ असते आणि म्हणून ती शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि आपण तो टिकवतो. पण कधी कधी काय होतं की या शक्तीमुळे असत्वरसुद्धा आपण त्याचा अत्याचार होतो आणि असे प्रकारचे शक्तीची शक्तीचा जो उपयोग आहे तो दोन प्रकारे होत असतो.
अश्विन महिना आहे, चालू आहे. एक पौराणिक कथा आहे. राक्षस महिषासूर नावाचा होता. त्याने भयंकर राक्षस होता तो. त्याने आपल्या पराक्रमाने आणि शक्तीने, बळाने सर्वत्र त्राहिमाम करून सोडलं होतं. सर्व देवदेवता, मनुष्य तर सोडूनच द्या, देवदेवतांना सुद्धा, गंधर्व वगैरे सगळ्यांना त्यांनी भयग्रस्त करून ठेवलं ठेवलं होतं. सर्व देवदेवता चिंतित झाले होते, आता काय करायचं. म्हणून सर्व देवतांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या देवतांची प्रार्थना केली की आम्हाला तुम्ही याच्यात सहाय्य करा, आम्हाला या महिषासूरपासनं परावृत करा आणि आम्हाला काहीतरी तुम्ही उपाय सांगा. त्यांच्या प्रार्थनेने एक दैवी शक्ती जागृत झाली आणि ही दैवी शक्ती म्हणजे जगदंबिका. जगदंबिका ही दैवी शक्ती जी झाल जागृत झाली, याच दैवी शक्तीमुळे महिषासूरचा वध झाला. आता ही दैवी शक्ती आई जगदंबेची उपासना आणि प्रार्थना करण्याकरता आपण नऊ दिवस हे प्रयत्न करतो. नऊ दिवस प्रार्थना आणि पूजा करायची असते. ही आसुरी वृत्ती आहे. राक्षस महिषासूर हा राक्षस होता. हा हा राक्षसी वृत्ती जी आहे, आसुरी वृत्ती जी आहे, ती कोणत्या तरी रूपात सर्वत्र नांदत आहे. आमच्यामध्ये पण ती आसुरी शक्ती आहे. ती कुठेतरी दडपलेली आहे, लपलेली असते आणि मधून मधून ती डोकावते आणि समाजात लोकांना त्रास देते. भयंकर असा प्रकार आहे. तर ही दैवी शक्तीचा नाश करण्यासाठी कोणत्या तरी रूपात जेव्हा ती येते, आपण ओळखत नाही त्यांना. म्हणून देवीची उपासना, शक्तीची उपासना ही फार अति आवश्यक आहे. ही आपण केलीच पाहिजे. आपण काय करतो, आपल्याला साधारणपणे आपण समजतो की असुर आणि राक्षस म्हणजे काय, त्याची ओळख कशी असते. एक भयंकर चेहरा, काळा, मोठे मोठे दात, हां, मोठे मोठे नाक, लांब केस आहे, हां, मोठे डोळे आहे, असा काळा रूप, भयानक रूप आहे. आपण हे आपला साधारण समज अशी असते की हा तो असा जो असतो तो राक्षस. शाब्दिक अर्थ पण आता असा आहे, असुषु रमन्ते इति असुरा. म्हणजे महिष, महिषासूर हा जो महिष आहे, हा आहे महिष. महिष म्हणजे रेडा. हा रेडा कसा असतो, रेड्याची वृत्ती कशी असते. रेडा सतत आपल्या स्वार्थाची चिंता करतो, आपल्या सुखाची चिंता करतो. दुसऱ्याचे काही झाले तरी चालेल, पण स्वतःचा स्वार्थ तो साधतो. तर ही महिष प्रवृत्ती जी आहे आज समाजात आमच्या सर्वांमध्ये डोकावत आहे आणि ते लोकांना त्रास देते आहे. आता ही काय स ही असुरी वृत्ती म्हणजे काय? हा व्यक्तिवाद, स्वार्थपरायणता आणि हे सर्व आपण जेव्हा मर्यादा ओलांडतो त्यावेळेस त्यांचा नाश करण्यासाठी आई जगदंबिका याला प्रार्थना करायची. आई तू ये, मदत कर आम्हाला, आम तूच आहे आम्हाला वाचवणारी, अशी आपण प्रार्थना केली आहे. शक्तीची उपासना, शक्तीचे फार महत्त्व आहे. शक्तीची उपासना केलीच पाहिजे, प्रार्थना केलीच पाहिजे. महाभारतामध्ये शक्तीचे फार महत्त्व आहे. व्यासजी, भीष्म पितामह, भगवान श्रीकृष्ण यांनी सुद्धा या पराक्रमाबद्दल, वीरतेबद्दल, शक्तीबद्दल कितीतरी लोकांना उपदेश दिलेला आहे. आणि सर्व उपदेशाचा सार एकच आहे. ते म्हणतात की असा हात जोडून हातावर हात ठेवून चालणार नाही, शक्तीची उपासना करा आणि शक्ती प्राप्त करा. समर्थ रामदासांनी सुद्धा म्हटलेलं आहे, शक्तीने मिळती राज्ये, युक्तीने यत्न होत असे, शक्तियुक्ती ज्या ठाई तेथे श्रीमंत धावती. असा शक्तीची शक्तीचं महत्त्व आहे. शक्तीमध्ये खूप त्याचं महत्त्व आहे. आणि ही शक्ती जेव्हा संघटित होते, समाजामध्ये सर्व एकत्र येते शक्ती, संघ शक्ती ही कलयुगे, अशी संघटना जेव्हा निर्माण होते तर या समाजामध्ये जे विरोधी लोक आहेत, जे दुसरे लोक आहेत, ते डोळे वर करून पाहू शकत नाही. आपण म्हणून अशी प्रार्थना करावी देवीला. आपण नवरात्रामध्ये गरबा खेळतो. गरबामध्ये काय होतं की देवीच्या चारी बाजूला परिक्रमा करतो आणि नाचत गाचत देवीची प्रार्थना करत असतो. पण याच्यामध्ये नुसतं नाचत नाचणं गाणं नाही आहे, ज्याच्यामध्ये देवीला एक प्रार्थना पण आहे की मा जगदंबिके तू आम्हाला सद्बुद्धी दे, आई सद्बुद्धी दे, संघबळ दे, आमचा अहंकार जो आहे तो दूर कर, अशी प्रार्थना गरबा करताना खेळताना केली जाते. आणि तो या महिषा आमच्यामध्ये जो महिष वृत्ती आहे त्याला तू खाऊन टाक, त्याचा सर्व नाश कर, असं आपण प्रार्थना गरबामध्ये करायची असते आणि करतो. संघ शक्ती कलयुगे अशी संघटना जेव्हा निर्माण होईल तेव्हा असुरी शक्तीचा नाश होईल. नवरात्रीचे नऊ दिवस खाणे फक्त खाणे पिणे किंवा मजा करणे नाही, भक्ती स फक्त हेच नाही आहे, संघशक्तीचे महत्त्व समजून आपण पूजा आणि उपासना करायची असते. आता नऊ दिवस संपले, दशमी आली, विजयादशमी आहे. विजयादशमी दसरा आहे. भगवान श्रीकृष्ण गीतामध्ये म्हणतात, यत्र गोवि योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूती भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. कृष्ण कृष्ण काय? कृष्ण म्हणजे ईश कृपा आहे, देवाची कृपा आहे. जिथे कृष्ण आहे तिथे देवाची कृपा आहे, ईश कृपा. आणि पार्थ अर्जुन, अर्जुन जो आहे तो मानव प्रयत्न आहे. जिथे ईश कृपा म्हणजे देवाची कृपा आहे, भगवान कृष्णाची कृपा आहे आणि अर्जुनसारखा मानव आहे तो जो प्रयत्न करतो आहे, असा प्रयत्न करणारा म्हणजे प्रयत्न आणि ईशकृपा जिथे असेल तिथे विजयच विजय आहे, असं विजयादशमीचं महत्त्व आहे. दसरा म्हणजे विजयादशमी हा भक्ती व शक्तीचे समन्वयाचा उत्सव आहे. या नऊ दिवसाचे आपण जगदंबेची उपासना करतो आणि खरं म्हणजे ही शक्ती प्राप्त करण्याची आपल्याला नऊ दिवस संधी मिळते, याचा आपण भरपूर उपयोग करावा आणि मा जगदंबेचा प्रार्थना करावी की आई तू आम्हाला शक्ती दे, आम्हाला निर्भय बनव आणि आमचा जो अहंकार आहे तो सर्व दूर कर. कारण सर्व ठिकाणी अहंकार आपल्या आड येतो आणि अहंकारापोटी आपण सगळं काही चूक करतो, सर्व विसरून जातो. असा हा विजयादशमीचा विजयाचा दिवस आहे, विजयादशमी. याच दिवशी म्हणतात भगवान श्रीरामाने रावणावर मात करण्यासाठी प्रस्थान केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा औरंगजेबला जेरीस आणण्यासाठी व हिंदू धर्माच्या रक्षणासाठी प्रस्थान केला होता, आरंभ केला होता. असं हा विजयाचा दिवस आहे, विजयादशमी, याचा पण फार महत्त्व आहे. श्री रामाच्या वंशामध्ये एक रघुराजा होते. रघुराजा जेव्हा होते तेव्हा त्यांच्याकडे एकदा कौत्समुनी आले. कौत्समुनी महान तपस्वी होते, हुशार होते, विद्वान होते आणि त्यांना आपल्या गुरुला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा गुरुदक्षिणा म्हणून द्यायची होती. त्यासाठी ते रघुराजाकडे आले आणि त्याची त्यांनी मागणी केली की मला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा पाहिजे आहे गुरुदक्षिणेसाठी. आता रघुराजा तर आधीच निष्कांचन झाले होते, त्यांनी कितीतरी दान केलं होतं, सर्व दान करून त्यांच्याजवळ आता काही नव्हतं, काय करायचं आता? हा कौत्समुनी आलेला आहे, त्याला तर काहीतरी दिलं पाहिजे. त्याला जर रिकामा पाठवलं तर आपलं नाव लोक आपल्याला थूथू करतील, आपल्यावर कलंक लागेल, आणखीन सर्व आपल्या कुळाला सुद्धा मी त्याचं नाव खराब करेल. म्हणून ते प्रार्थना करतात. कोणाला? कुबेराला बोलवतात. कुबेराला सांगतात की तू काही कर कर. आणि कुबेराला प्रार्थना केली. कुबेराने शमी वृक्षावरती सोन्याचा पाऊस पडला. अक्षरशः सोन्याचा पाऊस शमी वृक्षावर आला आणि शमी वृक्षावर सर्वत्र सोनं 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 सोनं. आता या शमी वृक्षाचं महत्त्व वाढलं. आता कौत्समुनी म्हणतात, मला फक्त चौदा कोटी सुवर्ण मुद्रा पाहिजे, मला जास्त नको, एक सुद्धा मुद्रा जास्त नको. चौदा कोटी सुवर्ण मुद्रा कौत्समुनी घेतात आणि जातात. पण रघुराजा म्हणतात की मी तर कोणाचं असं घेणार नाही, कोणाचे ह्या हा जो धन आहे, ही जी मुद्रा आहे, ही कुबेराने पाठवली आहे, माझी नाही आहे. म्हणून त्यांनी काय केलं की ही जी त्याच्यातला एक सुद्धा एक सुद्धा मुद्रा त्यांनी घेतली नाही आणि ती शमी वृक्षावर सगळे राहिले. शमी वृक्ष सोन्याचा वृक्ष झाला. आणि हा जो विचार आहे काय की कोणाचंही असं धन घ्यायचं नाही आणि जे धन घेतलं आहे ते आपसात वाटून द्यायचं. म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये आपला हा एक विचार आहे. आपण शमीवृक्ष म्हणजे सुवर्ण मोहरांचं एक प्रतीक आहे. आपण दसऱ्याच्या दिवशी शमीचे पूजन करतो, शमीचे पानं आपण घेतो आणि आपसात वाटतो, एकमेकांना देतो. हे शमीचे पानं एकमेकांना देणे म्हणजे वैभव वापणे, वाटणे. जे काही आपल्याला मिळालं आहे, जे काही धन आपल्याजवळ आहे, तर स्वतः न ठेवता सगळ्यांना वाटलं पाहिजे, सगळ्यांना दिलं पण पाहिजे. म्हणजे सर्व मिळून आपल्याला धन भोगायचे आहे. अशा प्रकारे हे नवरात्रीचे नऊ दिवस आणि विजयादशमी याचे महत्त्व आहे. खरं म्हणजे बाह्य शक्ती आणि आतील शक्ती, अंतर्मनातील शत्रू, आपल्या बाहेरसुद्धा शत्रू आहेतच समाजामध्ये आणि आपल्या आतसुद्धा शत्रू आहे, हे आपल्याला त्रास देतात आहे. आणि यांना मात करण्यासाठी, यांचा नाश करण्यासाठी शक्तीची, जगदंबिकेची उपासना फार आवश्यक आहे.
त्याच्याशिवाय शक्ती नाही. आज आमच्याजवळ शक्ती असते, आम्ही जर संघटित राहिलो तर कोणाची सुद्धा एवढी हिंमत होणार नाही, मदत होणार नाही की कोणी आमच्यासमोर डोळे वर करून पाहिल. पण आज आम्हाला दाबलं जात आहे, कारण आम्ही संघटित नाही आहे, आम्ही शक्तिवान नाही आहे, आम्ही आमची शक्ती हरपली आहे. तरी या नऊ दिवसाचा असा उपयोग करावा की देवीला प्रार्थना करावी, देवी माते मा आमचा अहंकार दूर कर, आम्हाला शक्ती दे, संघटित बळ दे, अशी प्रार्थना करावी. आणि अशा प्रकारे दसरा, विजयादशमी आणि नऊ नवरात्राचे नऊ दिवस आपण साजरे करावे. अशा या नवरात्रीचे महत्त्व थोडेसे सांगून याचं आपण थोडंसं चिंतन केलं. आपणास कसं वाटलं कृपया कमेंट्स करा, शेअर करा आणि माझी माझ्या चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम.